नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत गंभीर आणि काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे असा विषय घेऊन आलो आहोत आणि तो म्हणजे चेक बाउन्स आणि त्यानंतरचे नव्याने कडक झालेले कायदे. तुमच्याकडे चेक आहे का आणि तुम्ही कधी एखाद्याला पैसे देताना चेक वापरला आहे का? तर तुम्हाला याचं महत्त्व नीट समजून घ्यावं लागेल, कारण आता नियम इतके कडक झाले आहेत की चूक झाल्यास ते तुरुंगवासही होऊ शकतो. पूर्वी फक्त चेक बाउन्स म्हणजे फक्त दंड भरावा लागतो आणि प्रकरण थांबतं असं वाटायचं, पण आता त्यात मोठे बदल झाले आहेत. सरकारने निगोशिएशन इन्स्ट्रुमेंटल ऍक्ट 1881 मध्ये सुधारणा केली आहे आणि 1 एप्रिल 2025 पासून हे नवे नियम लागू केले आहेत. या नियमानुसार चेक बाउन्स झाल्यास केवळ दंडच नाही, तर तुमचं बँक खाते गोठवण्याची आणि अगदी तुरुंगवासाचीही शिक्षा होऊ शकते. आता याचे गांभीर्य ओळखा. जर तुमचा चेक बाउन्स झाला तर तुम्हाला दुप्पट दंड भरावा लागू शकतो. म्हणजे जर चेकची रक्कम 50,000 रुपये असेल तर 1 लाख रुपयापर्यंत दंड भरणं शक्य आहे. आणि हे प्रकरण यावरच थांबत नाही. जर एखाद्याचे चेक वारंवार बाउन्स होत असतील तर त्याचं बँक खातं तात्पुरतं गोठवलं जाऊ शकतं. याचा अर्थ असा की तुम्हाला तुमच्या खात्यातून पैसा काढण्याचा किंवा व्यवहार करण्याचा कोणताही हक्क मिळणार नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जर कुणी जाणून बुजून फसवणुकीच्या हेतूने चेक दिला आणि तो बाउन्स झाला तर तो व्यक्ती 2 वर्षापर्यंत तुरुंगात जाण्याची शक्यता आहे. या कायद्यामुळे फसवणूक थांबवण्याचा आणि आर्थिक व्यवहारांमध्ये शिस्त आणण्याचा कठोर प्रयत्न केला जात आहे. याशिवाय आता बँकांना जबाबदारी देण्यात आली आहे की चेक बाउन्स झाल्यानंतर 24 तासात SMS आणि ईमेलने खातेदार आणि चेकधारकांना माहिती द्यावी. यामुळे पारदर्शकता वाढेल आणि तक्रारी जलद सोडवता येतील. हे नियम आपल्याला सांगतात की आर्थिक व्यवहार करतानाही जराही गैरव्यवहार होऊ देऊ नका. खात्यात पैसे नसताना चेक देणं म्हणजे फसवणूक सारखं आहे आणि त्याची शिक्षा आता कडक आहे. म्हणून चेक देण्यापूर्वी तुमच्या खात्याची खात्री करा आणि नेहमी काळजीपूर्वक व्यवहार करा. मित्रांनो, ही माहिती फक्त तुमच्यासाठी नाही तर तुमच्या आजूबाजूच्या प्रत्येकासाठी महत्वाची आहे. त्यामुळे व्हिडिओला शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण जागरूकताच आपल्याला सुरक्षित ठेवते. आणि अशाच महत्वाच्या अपडेटसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.